नमस्कार मंडळी, मी अब्दुल एजाज आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तालुक्या स्तरावरून मॉनिटरिंग करत असताना uwin पोर्टलमधील जे वेगवेगळे रिपोर्ट्स आहेत यांचा अभ्यास कसा करायचा आणि त्यांचा वापर कसा करायचा मॉनिटरिंग करण्यासाठी, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. तर इथं आपण बघू शकतो तालुक्याची एक I D log in केलेली आहे आणि लॉग इन केल्यानंतर हे पेज असं दिसेल आपल्याला. इथं डाव्या बाजूला आपल्याला you I P report म्हणून जे ऑप्शन दिसते याच्यावर आपल्याला स्पर्श करायचा आहे. इथं स्पर्श केल्यानंतर हे जे रिपोर्ट्स आहेत हे आपल्याला दिसायला लागतात. uwin पोर्टलमध्ये जेवढ्या प्रकारचे रिपोर्ट्स जनरेट होतात ते सर्व प्रकारचे रिपोर्ट्स आपल्याला या ठिकाणी मिळणार. ठीक आहे, मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सेशन साईटवाला जो टॅब आहे, सेशन साईटवाला जो रिपोर्ट आहे याचा वापर कसा करायचा हे आपण बघणार आहोत. सेशन साईट म्हणजे काय, ज्या ठिकाणी लसीकरण केलं जाते त्या ठिकाणाचं नाव म्हणजे सेशन साईट, त्यालाच मराठीमध्ये आपण म्हणतो सत्रस्थळ. जसं एखादी आरोग्य संस्था आहे किंवा पी एस सी आहे, पी एस सीची इमारत आहे, हे आपले सत्रस्थळ. त्या ठिकाणी महिन्यातून चार सत्र जरी घेतले जात असतील तर ठिकाण एक आहे, तर ते ठिकाण आपल्याला uwin मध्ये ॲड करायचं असते आणि ते सगळे आपण सेशन साईट ॲड केलेले असावे, कारण हे एकच वेळ आपल्याला करायचे असते, हे बदलणारी प्रक्रिया नाही. म्हणून आपल्याला इथं पुढे आणि डेट रेंजमध्ये बघण्याची गरज नाही, सर्व आपण कम्युनिटीमध्ये बघणार. कम्युनिटीमध्ये ते बाय डिफॉल्ट आलेलं आहे. इथं आपल्याला सर्व त्या सत्रस्थळांची माहिती आपल्याला मिळते, हे आपण इथून सुद्धा बघू शकतो. जर हे आपल्याला माहिती डाउनलोड करायची असेल तर मग आपण डाउनलोड या ठिकाणाहून करू शकतो. या डाउनलोड बटनवर क्लिक केलं की जे रिपोर्ट जे डाउनलोड होते ते हे रिपोर्ट आपल्याला एक्सेल फॉर्मॅटमध्ये डाउनलोड होईल आणि ते अशा पद्धतीने आपल्याला दिसेल. आता याचा वापर आपण कसं करणार, सर्वात आधी आपल्याला ही जी हेडिंग आहे याला फिल्टर द्यायचं आहे. फिल्टर देण्यासाठी आपण हेडिंग रो सिलेक्ट केली आणि याच्या फिल्टरमध्ये सिलेक्ट केलं तर या ठिकाणी आपण बघू शकतो सगळ्यांना फिल्टर लागलेलं आहे. इथं आपल्याला काय करायचं आहे, health फॅसिलिटीचं जे नेम आहे या या फिल्टरवर आपल्याला असेंडिंग ऑर्डर लावून द्यायचं आहे. ठीक आहे, मग आता आपल्याला सर्व पी एस सी ह्या माहिती मिळेल. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, एकूण किती ठिकाणी, कोणी जर विचारले की आपल्या आरोग्य संस्थेमध्ये एकूण किती ठिकाणी लसीकरण सत्र होतात, तर मग इथं आपण हे आपण बघू शकतो, इथं पी एस सी पर्यंतचे हे बघू शकतो. एवढे सिलेक्ट केले तर एवढे ठिकाण एवढ्या ठिकाणी म्हणजे तेहतीस ठिकाणी लसीकरण सत्र होतात. मग काही ठिकाणी महिन्यातून दोन, तीन, चार वेळा होत असतील, तर मग हे तेहतीस पेक्षा जास्त आपले सत्र सुद्धा प्लॅन करू करता येते. ठीक आहे. तर हे माहिती आपल्याला सत्र स्थळांची संख्या किती आहे, म्हणजे किती ठिकाणी लसीकरण केलं जाते हे आपल्याला सांगता येते. ठीक आहे. याच्यानंतर दुसरा, ते सत्रस्थळ गव्हर्नमेंट आहे की प्रायव्हेट. जर कोणी चुकून ते सत्रस्थळ ऍड करताना प्रायव्हेट केलं असेल तर त्याची मॉनिटरिंग आपण इथून करू शकतो, चेक करू शकतो. रुरल आहे की अर्बन आहे हे सुद्धा आपण इथून क्रॉस चेक करू शकतो. मग health फॅसिलिटी बेस्ड आहे की आउटरीच सेशन आहे हे सुद्धा आपण चेक करू शकतो. जर कोणी आपल्या तालुक्यामध्ये चुकीचं ऍड केलं असेल माहिती तर ते आपण रिपोर्टमधून बघू शकतो. एन I N number त्याचा ऍड केला असेल तर हे इथं आपल्याला मिळेल. सत्र स्थळाचं म्हणजे या ठिकाणी जे लसीकरण केलं जाते हस्तापूर, ते याचा आपल्याला ऍड्रेस पूर्ण या ठिकाणी आपल्याला मिळेल. त्यांनी जस ज्या पद्धतीने ऍड्रेस लिहिलाय ती सर्व माहिती आपल्याला इथं मिळेल. पिनकोड नंबर मिळेल आणि त्या सत्रस्थळाला जाण्यासाठी जे मार्ग आहे ते कठीण आहे का, किंवा ते सत्रस्थळ पोहोचण्यासाठी खूप कठीण मार्गातून जावं लागते का, तर या ठिकाणी नो हे सुद्धा प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी मिळते. जेणेकरून भविष्यामध्ये लाभार्थी जेव्हा ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊन येतील तर ते डायरेक्ट त्या ठिकाणी पोहोचू शकतील. इथं मग नंतर लॅटिट्यूड लॉंगिट्यूड आपल्याला मिळेल. लॅटिट्यूड लॉंगिट्यूड जेव्हा आपण या ठिकाणी बघतोय तर हे जेव्हा आपण गुगल मॅपवर इन्सर्ट करणार तर डायरेक्ट त्या सेशन साईटचं लोकेशन ट्रॅक करेल आणि ते त्यानुसार लाभार्थी त्या ठिकाणी पोहोचू शकतील किंवा ज्यांना कोणाला मॉनिटरिंग करायची असेल, व्हिजिट करायची असेल ते सुद्धा त्या ठिकाणी डायरेक्ट पोहोचू शकतील. मग हे जे सत्रस्थळ आहे हे कोणत्या सब सेंटरच्या अंडरमध्ये येते का, सब सब सेंटरच्या अधीनस्थ आहे का, मग ते या ठिकाणी येस नो जे आपल्याला आहे ते दिसेल. जर कोणी चुकीचं केलं असेल तर ते आपण बघू शकतो. त्यानंतर कोणत्या सब सेंटरमध्ये येते तर या प्रश्नाचं उत्तर इथं आपल्याला मिळेल. मग कोणकोणत्या गावा गावातले लाभार्थी हे कव्हर करतात. मग त्याच्यानंतर इथं बघू शकतो name of tag tag L G D village आणि name of tag health village. एकतर एल जी डी विलेजमध्ये गावाचं नाव असेल किंवा health विलेजमध्ये, दोनपैकी एक, ग्रामीण भागासाठी या दोनपैकी एका ठिकाणी ती सत्रस्थळ कोणत्या गावातल्या लाभार्थ्यांना कव्हर करते याची माहिती असेल. अर्बन एरिया असेल, शहरी भाग असेल तर वार्ड असेल, एल जी डी वार्ड किंवा health वार्ड, या दोनपैकी कोणत्या एका ठिकाणी ते माहिती सिलेक्ट केलेली असेल. ठीक आहे. Is this session site for I M I, म्हणजे I am I कॅम्पेनसाठी फक्त I am आयसाठी हे क्रिएट केलं गेलं आहे का? जर कोणी यस केलं असेल चुकीनं तर मग ते आपण मॉनिटरिंग करू शकतो आणि त्याला करेक्ट करून घेऊ शकतो. हे आपण चेक करू शकतो, क्रॉस चेक करू शकतो आणि ते आपण बघू शकतो. यानंतर स्टेटस आहे. जे सत्रस्थळ क्रिएट केले गेले आणि ते चुकीचे होते ते इनॅक्टिव्हमध्ये दिसेल आपल्याला. इनॅक्टिव्ह आपण फिल्टर करून बघू शकतो. एवढे चुकीचे सेशन साईट क्रिएट केले गेले, मग आपण ॲक्टिव्हवाले सेशन साईट बघू शकतो आणि याची माहिती आपल्याला पुढे पाठवायची असते. इनॅक्टिव्हची माहिती आपल्याला कोणाला द्यायची नाही. इनॅक्टिव्ह म्हणजे ते चुकीनं झालेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण काम करत नाही. कोणताही रिपोर्ट आपण बघताना ॲक्टिव्ह Session Site मधलीच माहिती आपल्याला बघायची आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपण मॉनिटरिंग करण्यासाठी वापरू शकतो. हे डेटा आपला तालुक्याचा एकदम क्लिअर असेल, सगळं बरोबर असेल, तर मग हे रिपोर्ट आपण सेव्ह करून ठेवू शकतो आणि भविष्यात कोणी विचारले तर ते सुद्धा आपण माहिती देऊ शकतो. अशा पद्धतीनं आपण Session Siteची माहिती या टॅबवर क्लिक करून Session Siteचा रिपोर्ट रीड करू शकतो, त्याचा अभ्यास करू शकतो, त्याचा वापर करू शकतो आणि त्या संदर्भात मॉनिटरिंग सुद्धा आपण करू शकतो. ठीक आहे, धन्यवाद.